प्रभू श्री रामचंद्र यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त फताटेवाडीमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
फताटेवाडी इथं अयोध्येतील प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर गावातून पालखी सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. पालखीमध्ये प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाता आणि हनुमान विराजमान झाले होते. गावामध्ये जागोजागी नागरिकांनी पालखीतील प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं. शेवटी ही मिरवणूक गावातील हनुमान मंदिरात विसर्जित झाली.
नमः भवे भवे नाति भवे भवत्मा भवद्भवाय नमः. ओम वामदेवाय नमः. ज्येष्ठाय नमः. श्रेष्ठाय नमः. कालाय नमः. कलविकलनाय नमः. बलाय नमः. बलविकलनाय नमः. सर्वभूतदमनाय नमः. शोकविनाशकारं नमामि विघ्नेश्वर विघ्नपादपङ्कजं श्रीविशाय नमः. ओम अनादिशाश्वतं शान्तं जयं.
यावेळी प्रभू श्रीरामांसह लक्ष्मण, सीता आणि हनुमानांची विधिवत पूजा करण्यात आली. पूजेनंतर प्रभू श्रीरामांचा जय जयकार करण्यात आला. या पूजेनंतर गावातील सर्व नागरिकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. नागरिकांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाप्रसंगी गोपाल चव्हाण नाईक, राजेंद्र राठोड कारभारी, मारुती राठोड, प्रेम राठोड सरपंच, राजेंद्र जाधव उपसरपंच, Gopal Rathod A C P Nilkanth Rathod D Y S P, Teju Chavan, Kashinath Rathod, Subhash Rathod तंटामुक्त अध्यक्ष राजेंद्र राठोड, हाबू राठोड पुजारी, संतोष चव्हाण पुजारी, रवी राठोड, सचिन चव्हाण, सागर राठोड, भारत राठोड, विजय राठोड, सूरज चव्हाण आदींची उपस्थिती होती.